लाडकी बहीण योजनेचा फटका हा महिला बालकल्याण योजनांनाच बसल्याचा आरोप केला जातोय. जिल्ह्यांचा महिला बालकल्याण योजनांचा एक तृतीयांश निधी हा लाडकी बहीणसाठी वापरला जाणार आहे. डीपीडीसीकडनं महिला बालकल्याणसाठी मिळणाऱ्या निधीमधनं हा खर्च होणार आहे. डीपीडीसीकडनं मिळणाऱ्या तीन टक्क्यांपैकी एक टक्का निधी हा लाडकी बहीणकडे वळवणार आहे. लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी, प्रचार आणि तांत्रिक गरजांसाठी निधी वापरला जाणार आहे. मविआच्या काळामध्ये डीपीडीसीचा तीन टक्के निधी हा महिला बालकल्याणसाठी बंधनकारक केलेला होता. महिला बालकल्याण योजनांना कात्री लावली जाणार नसल्याचं कॅबिनेट मंत्री आदिती तटकरे यांनी यामध्ये म्हटलं. तर या सगळ्या आरोपांवरती आदिती तटकरे यांनीही दावा केलेला आहे. लाडकी बहीण योजनेवरनं सातत्यानं आरोप केले जातात. लाडकी बहीण योजनेचा फटका हा महिला बालकल्याण योजनांनाच बसताना दिसतोय. जिल्ह्यांचा महिला बालकल्याण योजनांचा एक तृतीयांश निधी हा लाडकी बहीणसाठी वापरला जाणार आहे. डीपीडीसीकडनं महिला बालकल्याणसाठी मिळणाऱ्या निधीमधनं खर्च केला जाणार आहे. डीपीडीसीकडनं मिळणाऱ्या तीन टक्क्यांपैकी एक टक्का निधी हा लाडकी बहीणकडे वळवला जाणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. शेखर पाटील आपल्याला अधिक माहिती देतात. शेखर,
गुरु, डीपीडीसी कडून मिळणाऱ्या ज्या तीन टक्क्यांपैकी एक टक्के निधी जो आहे तो आता लाडकी बहीणकडे वळवणार आहे अशा पद्धतीची माहिती जी आहे ती मिळते. खरं तर आपण बघितलं तर जिल्ह्याला महिला बालकल्याण योजनांचा वन थर्ड निधी जो आहे तो या बहिणीसाठी वापरला जाणार आहे. मोठ्या प्रमाणात निधी जो आहे तो या ठिकाणी मिळत असतो, मात्र हाच निधी जो आहे तो या योजनांसाठी वापरला जातोय, त्यामुळे यातून नाराजी देखील व्यक्त केली जाते. मावे महाविकास आघाडीच्या काळात डीपीडीसीचा जवळपास तीन टक्के निधी जो आहे तो महिला बालकल्याणासाठी खरं तर बंधनकारक केला होता आणि यानंतर महिला बालकल्याण योजनांना कात्री लावणार नाही अशा पद्धतीची कॅबिनेट मंत्री आहे आदिती तटकरे यांनी देखील जो आहे तो माहिती दिली, ते तसा दावा केला होता, मात्र तसं या ठिकाणी होताना दिसत नाही. मात्र हे सगळा निधी जो आहे तो या योजनांसाठी वळवण्यात आलेला आहे. एक वन थर्ड निधी जो आहे तो या लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात आलेला आहे. त्यामुळं लाडकी बहीण योजनेचा फटका जो आहे तो महिला बालकल्याण योजनांनाच आता बसताना या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे याकडे विरोधक देखील आता कशा पद्धतीने बघणार, शासन म्हणून निर्णय जो आहे तो या ठिकाणी आता निधी आम्ही वळवणार नसल्याचं म्हटलं होतं, मात्र तो निधी वळवला जातोय, त्यामुळे याचे पडसाद नेमके कसे उमटणार, नेते याला कशा पद्धतीने उत्तर देणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. गुरु.
धन्यवाद शेखर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.